तर्क वितर्क चालविते. काय काय अज्ञान जीवन आले, नामानं उद्धार होणार बापू, ते काय कामाचं नव्हतं, त्याचं तुम्ही गृहीत धरू नका, कारण नामानच प्रत्येक जणाचा उद्धार झालाय. प्रल्हादानं एवढी भक्ती केली महाराज, मात्र नामस्मरणच केलं, दुसरी भक्ती केली नाही. ध्रुव बाळानं सुद्धा भक्ती केली, मात्र कोणती केली महाराज? नामस्मरणच केले, दुसरी भक्ती केली नाही. बघा तुम्ही कुठेही बघा, नामाशिवाय उद्धार नाही महाराज, नामच स्मरावं लागते. मग महाराज नाम तलवार तलवार करी पापाचा संहार, जरी झाले पापाचे पर्वत तरी करावे दिगंबर नामाचा जप. महाराज सांगतात नाम तलवार आहे, नाम ऐसे शस्त्र तीक्ष्ण जगी नाही अन्य जाण, करता अंताशी पडे धाक. स्मरण होता नामाचे. नामे पडता आकाश धरी, पृथ्वी बुडता भक्त तारी, ऐशी नामाची थोरी किती म्हणून सांगावे. महाराज हे नाम आहे, नामासाठी अनेक साहाय्यास लागणार महाराज. कुठेही बसून नाम घेता येते. आता अन्नदानाचं थोडस अडचणच आहे महाराज. आता नामाचं बस झालं की एवढं सांगितले, नाम स्मरावं लागते महाराज. आता राहिलं अन्नदानाचं. अन्नदानासाठी तीन अटी आहेत महाराज. ते उदार अंतकरणाचं असलं पाहिजे, ते स्वतंत्र असलं पाहिजे आणि ते दानी असलं पाहिजे. झालं महाराज, दानशूर असलं पाहिजे. ये महाराज तीन अटी सांगितल्या. आता आम्ही बक्कळ उदार आहे महाराज, आम्हाला मोहनपूरला उद्या चुलबंद द्यावं वाटायला चातुर्मासाच्या निमित्तानं. काय करता, खिशात पैसेच नाहीत. ते धनवानही असले पाहिजे महाराज, धनवानही पाहिजे, स्वतंत्रही पाहिजे आणि दानशूरही पाहिजे. झालं. आता महाराज बक्कळ पैसा आहे हो, बक्कळ धन आहे महाराज, मात्र मालकीन चाब्या सोडणं आली हो, काय करावं? स्वतंत्रता पाहिजे. मग महाराज स्वतंत्रही आहे, धनही आहे, मात्र कंजूस आहे महाराज. दिला धन, एकदा केली पंगत, 12 वर्ष बसली सांगत. महाराज एकदा आम्ही पंगत केली त्या हो मंदिरामध्ये, आमची भाजीच कशी झालती की चपाती आबा बाबा नरमच हो, लड्डूच कशी झालती की ते तांदूळच लय भारीचा होता, घेसल्याच खात बसल्यानं अंगी लागेल की नाही काही सांगता येत नाही महाराज. अन्नदान सुद्धा अन्न फुकाचे मिळाले म्हणून पोटभर खाऊ नये, श्रीमंताचा मुलगा झाला म्हणून अष्टप्रहार झोपू नये. महाराज श्रीमंताचा अहो मला काय कमी गेले म्हणून आठही प्रहार झोपाले महाराज, त्याची रिवर्स गाडी लागते, सगळे इकू इकू खाते ती. तसं महाराज जिथं दिसल्या रोट्या तिथं बसला पोट्या, असं होऊ न म्हणालो मी. कुठेही खाताय ना महाराज, त्यांनी कैसे कमाविले अन्न ते ठाऊक नाही आपणा जाण, म्हणून वर्जावे परान्न आपल्या हितास्तव. ते आपल्या हिताचं आहे महाराज. मग हे सगळं आपल्याला संसार सोडून हे अन्नदान आणि नामस्मरण करावं लागते. संसारात सुख मिळण्यासाठी काय करावं लागते? देहाला गुरु करावं लागते आणि गुरु नाम देते. गुरु नाम औषध घ्या रे, भवरोग जातील सारे. गुरु नाम घ्यावं लागते महाराज. <clears throat> मग हे तळमळ झाली पाहिजे गुरु महाराजाला भेटण्यासाठी. हे अन्नदान आणि नामस्मरण दोन्ही चालू ठेवायचे महाराज. गुरुदेव तुम्हाला भेटाया जीव तळमळतो किती सांगूया. प्रभुदेव तुम्हाला भेटाया जीव तळमळतो किती सांगूया. गणगोत हे पैशाचे नच भाऊ बिरादार कोणाचे, या सर्व उपाधी तोडाया जीव तळमळतो किती सांगूया. प्रभुदेव तुम्हाला भेटाया जीव तळमळतो किती सांगूया. महाराज, बापूजी पाटलाचे जर भजन ऐकले महाराज, जागेवर उठाव वाटना. संसार दुःखाचे मूळ, दुःखाचे मूळ संसार, तुला खाज कोरडी थोर, नको खाजविला टरडरा, येथे नाही सुखाचा थारा, भुलू नको मना संसारा, इथे नाही सुखाचा थारा. मग महाराज, अशा प्रकारचं अन्नदान आणि नामस्मरण हे सांगितलं, याच्यानं जीवाचा उद्धार होते महाराज. दुसरे साधना केल्याच्या नंतर जीवाचा उद्धार नाही होईल. त्या पद्धतीने आपण सेवा करण्याची महाराज त्या गुरु महाराजांना बळ दिलं महाराज. ही सेवाच आहे महाराज. आणि प्रवचनाची सेवा एकच तास महाराज. त्या म्हणण्यानुसार आपण एका तासामध्ये जेवढं आपल्याला गुरु महाराजांना बुद्धी दिली, त्या बुद्धीच्या प्रमाणे बोलण्याचा आपण, मी एकट्याची सेवा नाही महाराज, आपण सर्वांनी मिळून सेवा केली. तुम्ही सुद्धा खूप आनंदात बसलात, माझे दोन शब्द ऐकून घेतलात महाराज. तुम्ही सर्व माझ्या वयानं मोठे आहात. काही चुकभूल माफ असेल तर तुमचंच लेकरू म्हणून मला माफ करा. आणि जे पटलं महाराज ते घरला घेऊन जा, घरी सुद्धा वाटा, कारण ज्ञान वाटल्याच्या नंतर वाढते महाराज. मग ते अन्नदान आणि नामस्मरण दोन्ही महाराज. अन्नदान तर फुकाचंच आहे, कुठे जाऊन घेता येते. आता अन्नदानासाठी थोडं तरी कष्ट करावं लागते महाराज. मग हे अन्नदान आणि नामस्मरण. आणि आपल्या मोहनपूर या गावामध्ये पवित्र अशा गंगा तीराच्या कठ्यावर जे दत्त महाराजाचं मंदिर आहे महाराज, त्या मंदिरामध्ये 4 महिने झालं अखंड नामाचा जयघोष चालू आहे. आणि त्या जयघोषाचं थोडं आपल्याला आनंद सोहळा म्हणावं लागेल. समाप्ती कसं म्हणता येते? समाप्ती म्हणताच येईना. नामाची कुठं समाप्ती होते का हो? नाही, ते आनंदाचा सोहळा आहे. पुन्हा पुढच्या वर्षी ते चालूच आहे महाराज. या चातुर्मासाच्या आनंद सोहळ्याच्या निमित्तानं, सांगतेच्या निमित्तानं महाराज, गुरुवर्य रामभारतीजी महाराज यांनी मला प्रवचन सेवा करण्यासाठी माझा आज योग लागलेला आहे. तुमच्या सर्व मायबापांच्या दर्शनास्तव, गुरु महाराजाच्या दर्शनास्तव, येथील सर्व महाराजांच्या दर्शनास्तव आलेला आज घडून योग आलेला आहे महाराज. आणि जमेल तशा प्रकाराने आपण सेवा केलोत आणि या सेवेला आपण पूर्णविराम देऊ. सद्गुरु महाराज की जय. सद्गुरुनाथा तुझ आलो अवधूता, तुझ आलो अवधूता, तुझ आलो अवधूता. म्हणा, शरण शरण
सद्गुरुनाथा तुझ आलो अवधूता, तुझ आलो अवधूता, तुझ आलो अवधूता.
शरण आलियाची
लाज तुम्हा सद्गुरु महाराज,
तुम्हा सद्गुरु महाराज, तुम्हा सद्गुरु महाराज.
शरण आलियाची लाज तुम्हा सद्गुरु महाराज, तुम्हा सद्गुरु महाराज, तुम्हा सद्गुरु महाराज.
मज मागणले नाही, मज
ठाव द्यावा पायी, मज ठाव द्यावा पायी, मज ठाव द्यावा पायी.
मज मागणले
लय नाही, मजला ठाव द्यावा पायी, मजला ठाव द्यावा पायी, मजला ठाव द्यावा पायी.
जन्म मरणाची व्यथा बापूजीशी चुकवे दत्ता, बापूजीशी चुकवे
दत्ता, बापूजीशी चुकवे दत्ता. जन्म मरणाची व्यथा बापूजीशी चुकवी दत्ता, बापूजीशी चुकवे दत्ता, बापूजीशी चुकवे दत्ता.
दत्ता प्रभू,
दत्ता प्रभू, दत्ता प्रभू, दत्ता प्रभू, दत्ता प्रभू, दत्ता प्रभू, दत्ता प्रभू, दत्ता प्रभू, दत्ता प्रभू, दत्ता प्रभू, दत्ता देव दत्ता.
दत्ता प्रभू, सद्गुरु
महाराज की जय. अनुसया माता संत
की जय. बाळवीर महाराज की जय. बाल ब्रह्मचारी वैरागी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारत माता भारत माता की जय.
की जय.
भारत माता की जय.